आपल्या आवडच्या असंख्य रसिक श्रोत्यांचं या कार्यक्रमात मी कैलास शिंदे अगदी मनापासून स्वागत करतोय. सुरू करूयात आजचा फोन_इन आपली आवड हा कार्यक्रम. आपलं मनापासनं.
नुकताच आपण सिंदूर ऑपरेशन म्हणजे सक्सेसफुली आपण म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या भारतीय सैन्याने विक्रम गाजवून शत्रूला परास्त केला.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. हो, अगदी. म्हणजे आपल्या भारतीय सैन्य दलानं, म्हणजे वायुदल असेल, आपलं हवाई दल असेल, आपली नौसेना असेल, तर आपल्या या भारताच्या शूरवीर जवानांनी आपल्या जीवाची बाजी लावत प्राणपणानं लढत जे आहे देशावरती ज्या पद्धतीचं एक आक्रमण होऊ पाहत होतं, या आक्रमणाला, या संधीला, दहशतवादाला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न त्यांच्या अतुल अशा पराक्रमानं, शौर्यानं हा जो केलेला आहे, त्यासाठी आपण आपल्या या तिन्ही सैन्य दलाच्या जाबाज शिपायांसाठी जे आहे ते एक प्रकारचा सॅल्यूट जे आहे, मानवंदना जी आहे आपल्या माध्यमातनं ती व्यक्त करूयात. त्यांचं समर्पण देशासाठी असलेले हे त्यांचे प्रयत्न, याचं प्रत्येक भारतीय नागरिकांना स्मरण ठेवावं आणि जागरूकतेनं ज्या ज्यावेळी शक्य असेल त्या पद्धतीनं आपण देशासाठी काय करू शकतो, तर सामान्य नागरिक म्हणून सुद्धा आपण आपल्याला जे जे शक्य होईल ते करणं अपेक्षित आहे.
क्या बात है शिंदे साहब, आपने तो पूरे उसका निचोड कर दिए.
हम्म. हां हां.
आता त्यांच्या पराक्रमामुळं आपण आपल्या घरामध्ये सुरक्षित आहोत.
बरोबर आहे. हम्म.
आपली म्हणजे आपली धरोहर, संपत्ती, आपले आचार विचार, परंपरा परंपरागत आपले देवालय हे म्हणजे सुरक्षित आहे त्यांच्या कृपेमुळे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आता विषयाला पाहता, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती,
अरे वा, क्या बात है.
या गीताचा आस्वाद माझ्यासमोर अनिल नाईक सुद्धा घेतील. आणि सर्वांना या देशभक्ती प्रेमामुळं एक आपल्या देशाच्या प्रती प्रेम, अनुराग आणि देशात म्हणजे नागरिकत्व चांगल्या रीतीनं निभावं आणि संविधानाची मान ठेवून आपलं वर्तन आणि एक उत्तम नागरिक म्हणून आपण सिद्ध व्हावं अशी अपेक्षा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. खूप छान. या निमित्तानं छान अशा विषयाशी आपण व्यक्त झालात, आपल्या भावना व्यक्त केल्यात आणि या निमित्तानं आपण आपल्या भारतीय सैन्य दलाच्या सर्व सर्व अधिकाऱ्यांचं, आपले सैन्य दलातले जवान असतील त्यांचं स्मरण या निमित्तानं आपण करूयात आणि त्यांनी ज्या नेटानं ही सगळी मोहीम जी आहे ती यशस्वी करून दाखवली आहे, त्यासाठी या सर्वांचं पुन्हा एकदा आपण सर्वजण अभिनंदन करूयात, त्यांचं पाठबळ वाढवूयात आणि या निमित्तानं मराठा तितुका मेळवावा चित्रपटातलं हे जे गीत सुचवलं आहे शूर आम्ही सरदार आम्हाला काही कोणाची भीती, ही छानशी अप्रतिम अशी रचना आज कार्यक्रमात आपण त्यांच्यासाठी प्रसारित करूयात. धन्यवाद फोन केला त्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
हॅलो, आपली आवड ना?
हां, कार्यक्रम फोन_इन आपली आवड.
हो, मी राऊत बोलते बिबेवाडीवरून. सर, आपण कोण बोलताय?
बोला. कैलास शिंदे.
वा, छान हा. तुमचा आवाज बरा वाटतो ऐकायला.
हम्म.
<laughs> अहो, काल माझ्या मुलीचा लग्नाचा वाढदिवस आहे, पंचवीसावं लागलंय.
<laughs> बर.
तर मला त्या दोघांसाठी गाणं लावायचंय, माझं घर माझं संसार मधलं. जर दोघांचे असेल ते
हम्म हम्म हम्म. बर,
हम्म.
बोला.
नाव ते मुलीचं नाव आहे गीतांजली रासकर, जावई हेमंत रासकर.
हम्म. बर.
हा, आता पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस सुरू आहे, पुढच्या वर्षी करणार आहेत.
हम्म हम्म. बर. गीत कोणतं ऐकूयात या चित्रपटातलं?
ते माझं घर माझं संसार मधलं, दृष्ट लागण्या जोगे सारे.
बर, हे शीर्षक गीत या चित्रपटाचं.
हो. <laughs> हो
अच्छा, नक्की ऐकूयात कार्यक्रमामध्ये हे गीत आज.
हो
चालेल, धन्यवाद फोन केला त्यासाठी.
हो हो
ऐकूया तुमच्या पसंतीचं हे गीत.
हो, धन्यवाद.
हां, हॅलो,
कैलास शिंदे सर नमस्कार.
नमस्कार.
आणि छान असा पावसाचा गारवा आहे आणि याच गारव्याचा आनंद आपण लता मंगेशकर यांच्या गाण्याने घेऊया.
हम्म. बर.
असा हा बेभान वारा, नदीला पूर आलेला आणि सगळीकडेच ह्या गारव्याचा आनंद.
हम्म. हम्म हम्म.
काही ठिकाणी पिकांचं नुकसान झालंय आणि त्यांना नक्कीच हे पुन्हा त्वरित ते सुरळीत चालावं.
हम्म. हम्म.
आणि काही ठिकाणी दिलासा सुद्धा मिळालाय जिथं गरमी होत होती खूप प्रमाणात ते पावसामुळं, हवेमुळं.
हम्म. हम्म. बर.
हो हो. मी आपला आकाशवाणीचा श्रोता नवनाथ शिंदे बोलतोय.
नवनाथ शिंदे बोलतायत आणि नवनाथ शिंदे यांचं आमच्या फोन_इन आपल्या आवडमध्ये अगदी मनापासून स्वागत.
हो
जसा पावसाचा उल्लेख केला आहे, बेभान वारा वाहतोय, विजा चमकतायत, काही ठिकाणी विजा पडतायत आणि समाज माध्यमांवरती वेगवेगळी मीम्स आता सध्या जी आहे ती ऐकायला मिळत आहेत, पाहायला भेटत आहेत की असं म्हटलं जातं की यंदाच्या वर्षी पावसाळा जो आहे तो बहुतेक पुण्यातनं केरळकडे जाणारा दिसतोय.
हो हो.
मान्सूनचं आगमन जे आहे ते म्हणजे पुण्यातनं केरळकडे जाणार आहे.
पुण्यातून केरळकडे जाणार नक्कीच.
हां, आणि तसंच आता लोकांनी काय करायचे आहेत, गरम गरम भजी खायची आहेत की आंबे खायचे आहेत की की आंबा भजी खायचे आहेत, असेही लोकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे या निमित्तानं.
प्रश्नच निर्माण झालाय तो, नाही का?
<laughs> म्हणजे काय, रेनकोट बरोबर ठेवायचा, स्वेटर बरोबर ठेवायचा, छत्र्या बरोबर ठेवायच्या की काय करायचं नेमकं जे आहे ते. पावसाचं खरं आगमन व्हायला थोडंसं अजून अवधी आहे, आठवड्याभराचा वगैरे.
असं वाटत असताना थोडंसं हा पूर्वमोसमी पाऊस जो आहे तो जो सगळीकडे पडतोय, या निमित्तानं जे गीत सुचवलंय ते लता मंगेशकर यांच्या आवाजातलं हे छानसं भावगीत कार्यक्रमात आज नक्की नक्की ऐकूयात.
हो हो नक्की. माझी मिसेस निशा शिंदे आणि त्याचबरोबर आमचे राजू टिळेकर, लता टिळेकर, अंकिता टिळेकर,
हम्म. हम्म. बर. हम्म.
पूजा माऊली शिंदे, अजय श हे सगळे रसिक श्रोते या गाण्याचा आनंद घेऊ शकतात.
बर. हां. धन्यवाद नवनाथजी, फोन केला. हे छानसं गीत ऐकूया तुमच्यासाठी. हॅलो,
हॅलो,
नमस्कार.
नमस्कार.
हम्म.
मी मुक्काम मिरघवन, तालुका करमाळा इथून शालंधर कुलकर्णी बोलतोय.
शारंगधरजी, स्वागत आमच्या या कार्यक्रमामध्ये, फोन_इन आपली आवडमध्ये. बोला.
आपण कोण बोलताय सर?
कैलास शिंदे.
हा, नमस्कार बर का.
हं, बोला ना.
मला एक भक्तिगीत ऐकायचंय.
हम्म.
रुद्राक्षाच्या नको माळा नको त्रिकाळी स्नान, भुकेला भक्तीला भगवान.
हं. बर, वा.
हा, हे आर्यन पराडकरांनी गायले. धन्यवाद.
चालेल, फोन केला त्यासाठी धन्यवाद. ऐकूया तुमच्या पसंतीचं हे भक्तिगीत. हॅलो,
नमस्कार.
नमस्कार.
चिंतामणी थेऊरीतून औदुंबर बनगर बऱ्याच दिवसांनी बोलत आहे.
बोला औदुंबर, स्वागत आमच्या फोन_इन आपल्या आवडमध्ये.
तर पावसाळा नेमका सुरू झालेला आहे
हं.
आणि सगळीकडे पाऊसचं वातावरण आहे.
बर.
तर त्या निमित्ताने एक गाणं ऐकायचं, उषा मंगेशकर यांच्या आवाजातलं
हं, हं. बर.
हे गाणं आहे.
हं.
तर हे ऐकण्याची इच्छा आहे.
बर बर.
आणि एक कसं एक छान वातावरण सगळीकडे, सगळं शेतीवर हिरवीगार झाली आहे, वातावरण गार झाले.
हं. हां.
फक्त एवढंच की नुकसान पण शेतकऱ्यांचं खूप झालेलं आहे.
बरोबर आहे.
आणि शेतकऱ्यांनी जर पिकवलं तर आपण सुखी होऊ, शेतकरी सुखी तर आपण सुखी आहे का नाही?
हं. बरोबर ना, हो ना.
पण आता असं निसर्गाच्या पुढे म्हणतात ना, काही चालत नाही
हं, हं.
झालेलं आहे.
हं.
तर हे माझे हे, हे जे गाणं आहे हे माझे मित्र अनिल नाईक यांना देखील ऐकायचं आहे.
हां. बर. हं, हं, हं.
तर मी आशा करतो की हे गाणं मला ऐकायला मिळेल.
हो,
धन्यवाद सर.
धन्यवाद फोनसाठी. हॅलो.
हॅलो, मला एक गाणं ऐकायचं आहे, मराठी गाणं.
हां, कोण बोलतायत?
प्रल्हाद देशपांडे.
बोला प्रल्हादजी, स्वागत आमच्या फोन_इन आपल्या आवडमध्ये.
हो, देवापुढे माणूस या चित्रपटात सुरेश वाडकर यांनी गायलेलं गीत, शीर्षक गीत,
हं. हां हां.
हे ऐकायचं आहे.
बर,
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. ऐकूया तुमच्या पसंतीचं हे गीत.
हो हो.
हो.
हॅलो.
हॅलो, फोन_इन आपली आवड.
कार्यक्रम फोन_इन आपली आवड.
हा नमस्कार सर.
हं.
हा रामदास मेमाने बोलतोय सर, पारगाववरनं.
बोला रामदास.
काय नाही, तुमचे कार्यक्रम सगळे चा चांगले असतात, मी आम्ही नेहमी ऐकतो.
हं, हं.
तर आज आपल्या आवडमध्ये एक गीत ऐकायचं होतं.
कुठलं गीत ऐकूयात?
आता सध्याला पा पावसाचं वातावरण आहे.
हं.
तर तुझ्या वाचून करमेना या चित्रपटातलं गुज ओठांनी ओठानं सांगायचं, तुझ्या पावसाचं दोघांनी भिजायचं.
हं. अच्छा.
हा ते गाणं ऐकायचं होतं.
बर बर.
हा आणि काही नावं देतो.
हं. सांगा.
बोरिवलीचे अनिल नाईक, औरंगाबादचे बाहुबली फुलचुले,
हं.
वारजे माळवाडीचे पल्लवी उपाशे, कोथरूडचे नागेश नाईक नेवरे, केसनरचे संभाजी भोर आणि वाघोलीचे संजय भैरस, बावधनचे सीताराम मुंडे आणि संदीप भालेराव आणि बिबवेवाडीचे भगवान भेंडे.
हं. हं. अच्छा. अच्छा, या सगळ्यांना श्रोता परिवारातल्या सदस्यांना हे गीत ऐकायचं आहे आज कार्यक्रमामध्ये.
हो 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 हो
अच्छा, बर. चला, रामदास मेमाणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी तुझ्या वाचून करमेना चित्रपटातलं हे गीत जे त्यांनी सुचवलंय ते कार्यक्रमात आता प्रसारित करीत आहोत तुमच्या पसंतीवरनं.
हो सर, धन्यवाद.
हॅलो,
हा नमस्कार सर.
नमस्कार.
सर मी विजय बायस बोलतो, गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून.
बोला विजय बायस.
आणि आपण खूप छानरित्या कार्यक्रम सादर करता, आपले धन्यवाद सर.
हं. बर, तुमचे धन्यवाद कार्यक्रम ऐकता एवढ्या प्रेमानं आणि वेळोवेळी आम्हाला तुमचे अभिप्राय कळवता, सांगता, त्यासाठी. हं.
हो सर, नक्की नक्की.
हां,
सर आज एक गीत ऐकायचं होतं,
कुठलं गीत ऐकूयात विजय बायस?
सर्जा चित्रपटातलं गीत ऐकू सर,
हं, कुठलं गीत?
मी काट्यातून चालून थकलो. खूप छान गीत आहे सर.
बर. हं, हं.
हो, या गीताचा आनंद आपण सर्व रेडिओ श्रोते मिळून आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून घ्यायचा आहे.
हं. चला घेऊया तुमच्या पसंतीचं हे गीत सर्जामधलं, ऐकूया तुमच्यासाठी.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. हॅलो, नमस्कार.
हॅलो. हां नमस्कार सर.
हं.
हां सर, मी चिंचवडवरून संतोष शेट्टी बोलत आहे.
बोला संतोष.
हां सर, आणि मी ब्लाइंड आहे सर.
बर. हं.
हां सर, मी चिंचवड म्हणून आपलं थर्मे चौकात आमची ट्रेनिंग सेंटर आहे, हँडिकॅप सेंटर, तिथून बोलत आहे सर.
बर बर बर, बोला ना. हां,
हां सर, सर आपण कोण बोलताय?
मी कैलास शिंदे बोलतोय.
नमस्कार सर.
हं.
सर मला एक गाणं ऐकायचं होतं सर.
कुठलं गीत ऐकूयात संतोष आज?
सर मला नशीबवान चित्रपटातलं तुझ्या डोळ्यात माझं मन दिसतंय हे गाणं ऐकायचं होतं मला.
हं. हं, हं, हं.
हां सर.
बर.
चित्रपट पाहिले सर मी, खूप छान आहे सर चित्रपट पण छान आहे आणि त्याच्यात गाणे पण चांगले आहेत सर सगळे.
अरे वा. हां.
हो सर. हो सर.
ओके.
हां सर.
चला, तुमच्यासाठी हे गीत ऐकूयात नशीबवान चित्रपटातलं.
सर गाणं शक्यतो पुन्हा लावा सर.
पूर्ण लावू?
हो सर, पुन्हा लावा सर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो सर, ठीक आहे.
ओके.
हॅलो.
हॅलो.
हां नमस्कार शिंदे साहेब.
नमस्कार.
हां बऱ्याच महिन्याने भेट होते असं म्हटलं तरी चालेल ना.
हां, बोला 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 भातखंडेजी.
गाणं द्यायचं होतं.
हां, स्वागत आमच्या.
हां बोला, तुम्ही कसे आहात आधी पहिले?
हां, मी छान आहे, छान आहे, छान आहे.
हा, कारण बरेच दिवस भेट नाही म्हणून विचारतो. ठीक आहात ना तुम्ही?
हो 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 हो. फोन_इन.
तुम्ही ठीक तर आम्ही ठीक हो.
<laughs>
हो, कारण तुम्ही कार्यक्रम जेव्हा देणार तेव्हाच आम्ही ऐकणार ना.
हो ना, बरोबर बरोबर. हं, हं.
हां आणि तुमचं आता ते जरा प्रभात वंदन जरा थोडंसं निरस वाटलं मला थोडं. आधी तुम्ही नव्हता आणि मध्ये पण मग तुमच्या पूर्वीचं खूप ते गाणी जरा बरी वाटायची.
अच्छा, बरं. हं, हं, हं.
हां बरं, आता मुद्द्याकडे वळतो.
बोला.
हां तर मला हे गाणं द्यायचं आहे, कृष्णराज शेंडे यांनी गायलेलं मानापमान नाटकातलं पद चंद्रिका ही जणू.
हं. हां. अरे वा. हं.
आणि हे गाणं तुम्हीच मर्मबंधासाठी ठेव या कार्यक्रमात सादर केलं होतं.
अच्छा. हां, हां.
हां बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही हे गाणं सादर केलं होतं.
<laughs> वा वा वा. बरं बरं. म्हणजे मला शोधायला सोपं पडेल आता तुमच्या या संदर्भावर.
हां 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 कारण ही अशी जी दुर्मिळ गाणं ते मी नोट करून ठेवली, म्हणजे तारीख कधी लागला आणि कोण गायक हे महत्वाचं असतं, कारण अशांच्या ध्वनिमुद्रिका फार कमी असतात ना.
हो. हो हो, बरोबर बरोबर.
हां त्यामुळे त्या मी एक काही गाण्याचे नोट करून ठेवले. ती जर गाणी तुमच्याकडे पाठवायची जर फरमाईसाठी तर मला दोन वर्ष जातील, कारण दोन तीन महिन्यांनी एक गाणं पाठवायचं आहे समजा.
हो हो, बरोबर बरोबर. हं, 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 हं.
हां बाकी काय आणखी?
बाकी छान मजेमध्ये चाललंय.
हां आणि सर एक सांगितलं तर राग नाही ना येणार?
हं. बोला बोला बोला. हां.
बऱ्याच चुका होत आहेत हो या त्या आपल्या तुमचे नियोजक आहेत ना, त्यांच्या बऱ्याच चुका होतात. म्हणजे जर ते शब्द इतकं लिहून पाठवायचं ठरवलं तर मला बंद पाकिटच पाठवावं लागलं असतं उगाच.
हां. <chuckles> बरं बरं. अच्छा अच्छा. हां.
पण मी म्हटलं हे कोणाचं कोणाचं उगीच मुद्दाम आहे, कारण मला बरोबर वाटत नाही. पण आता दिवसेंदिवस ऐकायला मिळतं ते फारच चुका दिसत आहेत, विशेषतः हा विशेषतः गायकांच्या बाबतीत त्यांच्या किंवा दुसऱ्या कोणा गीतकारांच्या बाबतीत.
हं, हं. हां. आता हां, बोला बोला. हं. हां हां हं.
आता आज एक कोण नवीनच होते निवेदक, आता लाखात लेखणीमध्ये त्यांनी सुधीर भट, मी म्हटलं नवीन असेल कोणतरी गीतकार, पण मला ते सुरेश भट वाटलं आणि मग त्यांनी करेक्शन केलं मात्र ते सुरेश भट म्हणून.
अच्छा. बरं बरं बरं. हां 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 हां.
पण ते सुधीर भट सुधीर भट असंच सांगत गेले. त्या त्या दिवशी सत्तावीस एप्रिलच्या नाट्यसंगीताच्या कार्यक्रमात कृष्णाजी प्रल्हाद खाडीलकर तीन चार गाणी लागली.
अच्छा. हां. प्रभाकर खाडीलकर. हां. अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर त्याच दिवशी नाट्यसंगीताच्या कार्यक्रमात सौभद्र नाटक, म्हणजे नाटकाचं नाव सांगितलं संशय कल्लोळ.
हं, हं. अच्छा. हां हां हां.
म्हणजे अशा व्हायला लागल्या चुका. मी हे खरं सांगू नये पण बरोबर आहे.
हो हो. हां. हे या संदर्भात संबंधित जे अ, मंडळी असतील त्यांच्यापर्यंत आपला हा अभिप्राय जे आहे अ, तो कळवला जाईल आणि अ, जेणेकरून पुढच्या काही प्रसारणात ते जर आले या हं.
हा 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 म्हणजे म्हणजे जास्तीत जास्त मी काय असं होतात चुका आणि कोणी म्हणजे मी जरी बसलो तरी माझ्याकडून होणार, पण ते मी म्हणते, पण शक्यतो अशा नावांच्या बाबतीत जरा कमी व्हाव्यात मोठ्या लोकांची, <laughs> एवढंच आहे, बाकी काही नाही.
हो, हो. हं. हो, हो. हं. हो. हो, हो, हो. चालेल, चालेल.
बाकी कार्यक्रम छान असतात, आपल्या मनमोकळेपणे बोललात, बरं वाटलं, धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.
हो. हं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Okay okay bye.
चालेल, चालेल. हां. हॅलो.
हॅलो, फोन_इन आपली आवड.
हां. कार्यक्रम फोन_इन आपली आवड.
हां सर, या कार्यक्रमात मी एकवीस मार्चला फोन केला, त्याच्यानंतर आज फोन करते.
हं. अच्छा, म्हणजे दोन महिने पूर्ण झाले आपल्याला.
हो, कटाक्षाने पाळलं दोन महिन्याचं अंतर.
<laughs> ओके, खूपच छान. हं, हं.
आज एक गाणं ऐकायचं होतं, राजा शिव छत्रपती या चित्रपटातलं सर सर आल्या धारा भिजून या देह चिंब झाला ग, हे गाणं आहे ना, सर सर आल्या धारा सोसाट्याचा आला वारा, हे गाणं आहे ना, ते ऐकायचं आहे.
बरं, आधी बरं. हां, हां, हां.
हा, आता कारण आता पावसाच्या दिवसांची सुरुवात झालेली आहे, हा त्यानिमित्ताने हे गाणं ऐकायचं.
हां. बरं, कोण बोलताय ते समजलं नाही?
हा, मी चंद्रभागा पौळ बोलतेय.
हां, हां. बरोबर, बरोबर.
हा हा, तर या कार्यक्रमात हे गाणं ऐकायला मिळावं अशी आशा करते.
हं. बरं. ठीक आहे. तुमच्या पसंतीचं गीत सरसर आल्या धारा हे गीत तुमच्यासाठी प्रसारित करतोय कार्यक्रमामध्ये आज. धन्यवाद.
हो.
श्रोते हो, याबरोबरच आजच्या फोन_इन आपली आवड या कार्यक्रमात मी कैलास शिंदे सर्व रसिकांचा आता निरोप घेतोय. आज कार्यक्रमासाठी ज्या श्रोत्यांनी फोन कॉल्स केले, त्यांच्या पसंतीची गीतं सुचवली, या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आणि ज्या श्रोत्यांनी या कार्यक्रमासाठी फोन केलेले आहेत तर त्या श्रोत्यांनी पुढच्या किमान दोन महिन्यांपर्यंत कार्यक्रमात फोन करू नये ही विनंती, जेणेकरून आमच्या नवीन श्रोत्यांना या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. धन्यवाद.